नमस्कार, मी संदीप राणे, शहराध्यक्ष, मीरा भाईंदर, महाराष्ट्र मनसेना. तुम्ही बघत असाल, या ठिकाणी आपण आता शांतीनगर प्रायमरी स्कूल या ठिकाणी आपण मिरा रोड या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं होतं की या ठिकाणी <clears throat> जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी कशी चिटिंग केली हे तुम्हाला दाखवतो. आतमध्ये बसलेले असताना जे <clears throat> polling agent बसले आहेत आतमध्ये, ते असे बघा, हे स्लिप घेऊन असे बसलेत.
बॅच लावून.
बॅच लावून. लक्षात घ्या, हे लोकांना हे इलेक्शन कमिशनर जे मोठे मोठे दावे करतात, हे काय आहे? हे भाजपवाले असे चिटिंग करतात. आणि तुम्ही कामं केली असती तर हे तुम्हाला करायची गरज नव्हती, लक्षात घ्या. त्यामुळे आमचं याचं ऑब्जेक्शन, याच्यावर गुन्हा दाखवलायला पाहिजे. जे पोलिंग एजंट त्यांच्यावर गुन्हा दाखवलायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि ज्या ठिकाणी आम्ही फेसबुक लाईव्ह पण आमच्या <clears throat> कार्यकर्ते दिलीप दिलीप घाग आहेत, यांनी त्यांचं केलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखवलायला पाहिजे. आम्ही थांबलो या ठिकाणी, गुन्हा दाखवले पण आम्ही या ठिकाणी निघणार नाही आहोत. त्यामुळे याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्याचबरोबर RO ला या ठिकाणी मी पाचारण केलेलं आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा ही नम्र विनंती करतोय आम्ही.